नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रात सर्वत्रच म्हणजे देशभर चांगल्या उत्कृष्ट चालकांची कमतरता भासू लागलेली आहे. अगदी चांगले जर चालक असतील तर त्यांना प्रत्येक ठिकाणी संधी आहे. मग ते रिक्षा चालवायची असून द्या, टॅक्सी चालवायची असून द्या, स्कूल बस चालवायची असून द्या, एस टी महामंडळात असून द्या, बी एस टीत असून द्या, नगरपालिकेच्या परिवहन सेवेत असून द्या, तर सर्व ठिकाणी उत्कृष्ट चालकांची आता मोठी गरज भासत आहे आणि वाहतूक व्यवस्था गतिमान होत आहे आणि आरामदायी बी होत आहे. तर प्र आता प्रत्येकानंसुद्धा सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत भाग घेण्यासाठी चालक, उत्कृष्ट चालक बनण्यासाठी आता प्रत्येकानं लायसन बिल्ले काढले पाहिजेत. एस टीत भरती व्हायचं म्हटलं तर त्याला ट्रान्स लायसन लागतं, मोठी हेवी गाडी चालवायचं लायसन लागतं, त्याला बिल्ला लागतो, मग त्याच्यासाठी पंधरा वर्षाचा दाखला वगैरे ह्या सगळ्या गोष्टी लागतात. तर प्रत्येकानं आता मोठी संधी निर्माण झालेली आहे चालकांना. तर प्रत्येकानं आता लायसन काढा, उत्कृष्ट ड्रायव्हर बघा बना आणि <coughs> मोठा त्याच्यातून व्यवसाय निर्माण आहे, संधीच निर्माण आहे, प्रत्येक ठिकाणी आवश्यकता आहे. मी तर महाराष्ट्रातील महिलांनी आता पुढं आलं पाहिजे सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत सहभाग घेण्यासाठी. ड्रायव्हिंग लायसन काढा. अगदी कंडक्टरचे बिल्लेसुद्धा जर तुम्ही बारावी पास असशीला तर कंडक्टरचे बिल्ले मिळतात तुम्हाला, एस टीमध्ये संधी आहे, पुन्हा स्कूल बसवरतीसुद्धा तुम्हाला मोठ्या पद्धतीनं संधी आहे. चालकांना मोठी संधी असल्यामुळं महिलांनीसुद्धा आता पुढं आलं पाहिजे. त्यांनी रिक्षाची परमिट काढली पाहिजे, टॅक्सीची काढली पाहिजेत, छोट्या स्कूल व्हॅन चालवल्या पाहिजेत आणि कंडक्टरचं काम करण्यासाठी त्यांना बिल्ले लागतात, कंडक्टरचे बिल्ले म्हणतो आपण त्यांना, ते सुद्धा आर टी ओ विभागाकडंच मिळतात असे, आणि ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा आर टी ओ विभागाकडं मिळतात. तर प्रत्येकानं आता पुढं येऊन वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी, वाहतूक व्यवस्था गतिमान करण्यासाठी चालक प्रशिक्षण हे घेतलं पाहिजे. आणखीन उत्कृष्ट चालक हे बनलं पाहिजे. मोठ्या संधी निर्माण झालेल्या आहेत. शासन दरबारीसुद्धा आता मोठ्या संधी आहेत चालकांच्यासाठी. आता एस टीलासुद्धा चालक कमी पडत आहेत, बी एस टीला कमी पडत आहेत. बी एस टी तर बोर्डच लावते, बाहेर बोर्डच लावलेले आहेत डेपोच्या जवळ, आम्हाला ड्रायव्हर पाहिजे, ड्रायव्हर पाहिजेत, आम्ही बावीस हजार देणार, तेवीस हजार देणार. म्हणजे एवढ्या मोठ्या संधी निर्माण झालेल्या आहेत. तर प्रत्येकानं ह्या व्यवसायाकडं वळलं पाहिजे. मी महाराष्ट्रातील महिलांना पुन्हा विनंती करतो की खरोखरच तुम्ही जर पुढं आला तर ह्या स्पर्धेच्या युगात तुम्ही उत्कृष्ट प्रकारे वाहनं चालवू शकता आणि तुम्हाला एस टीत संधी आहेत, बी एस टीत आहेत, नगरपालिकेच्या परिवहन सेवेत आहेत, सगळ्या ठिकाणी प्राधान्य आहे. तर प्रत्येकानं लायसन काढा, बिल्ले काढा आणि आपल्या ह्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत चालक बना. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.